नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. मी दोस्त तुमचा RJ Akshay आणि RJ Akshay आता नव्या रूपात तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे आतापर्यंत मी रेडिओत तुम्हाला ऐकू येत होतो आणि इंस्टाग्रामवर फक्त दिसत होतो, पण आता यूट्यूबवर जे Bulletwala माझं चॅनल आहे, जे आधी अक्कीज व्लॉग असं माझ्या चॅनलचं नाव होतं, त्याचं नाव चेंज करून आता Bulletwala झालाय. कारण मी नेहमी बुलेटवर फिरत असतो, बाजूलाच माझी बुलेट आहे आणि या नवीन वर्षात काहीतरी नवीन करण्याचा एक प्लॅन मी बनवला आणि तो प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी आता मी बाहेर निघालो. महात्मा गांधी सुद्धा म्हणाले होते की गावाकडे चला. मी गेली 15 वर्ष गावाच्या बाहेर राहतोय, म्हणजे शहरात राहतोय. कामानिमित्त शहरात गेलो, कॉलेजसाठी शहरात गेलो आणि कुठेतरी ना गावाकडची जीवनशैली जी होती, तिथलं फूड कल्चर होतं, तिथले लोक होते, ते कुठेतरी मी ना मिस करत होतो. मग म्हटलं की या वर्षी काहीतरी नवीन करूया आणि बरोबर वर्षाच्या शेवटाला म्हणजे 25 तारखेला, 25 डिसेंबरला मी जॉब क्विट केला आणि मग आता फायनली अख्खा महाराष्ट्र फिरायचा आहे आणि सुरुवात आपण करतोय कोकणातून. आता मी कोल्हापूर पास केलं आणि आता नुकताच सह्याद्री घाटामध्ये मी एंटर झालोय आणि सह्याद्री घाटातून मी आता खाली उतरून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जातोय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली काही गावं आहेत, ती गावं मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मग चला मग या पुढच्या पूर्ण जर्नीमध्ये मला तुमचा खूप सहवास हवा आहे, म्हणजे पाठिंब्याची तुमच्या गरज खूप आहे, कारण तुमच्याशिवाय ही जर्नी पुढची अशक्य आहे. सो जे काही माझे पुढचे व्लॉग्स असतील, ज्या ज्या गावामध्ये मी जाईल त्या गावामधल्या व्लॉग्सला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि मग काय सबस्क्राईब पण करा आपलं चॅनल बुलेट. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala या माझ्या चॅनलमध्ये आणि मी RJ Akshay. अख्खा महाराष्ट्र दौरा आता आपल्याला कव्हर करायचा आहे आणि अख्ख्या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात आपण करतोय कोकणापासून आणि आपला हा Bulletwala series मधला पहिलाच व्लॉग आहे आणि पहिल्याच व्लॉगमध्ये मी लय भन्नाट ठिकाणी आता आलोय, म्हणजे महाराष्ट्रातली गावं आपण एक्सप्लोअर करतोय आणि त्यापैकीच हे एक गाव आहे, मुक्काम पोस्ट कांदळगाव, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग या गावाचं नाव. आणि या गावाबद्दल मी आधी ऐकलेलं होतं, पण इथल्या ज्या काही इत्थंभूत माहिती इथल्या होत्या त्या मला माहिती नव्हत्या आणि त्याच जाणून घेण्याकरता इथल्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी मी माझी बुलेट घेऊन डायरेक्टली कांदळगावमध्ये आलेलो आहे आणि इथे येऊन मी बऱ्याच लोकांशी संपर्क पण साधणार आहे, कारण या गावातली माहिती इथलेच लोक चांगल्या पद्धतीने देऊ शकतात. सगळ्यात विशेष मला या गावाचं हे वाटलंय की या गावामध्ये एक अशी गोष्ट आहे की जी अख्ख्या महाराष्ट्राला माहीत असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे मलाच माहिती नव्हती आतापर्यंत. तर या गावामध्ये ना एक वटवृक्ष आहे आणि तो वटवृक्ष म्हणजे साधा सुद्धा नाहीये, कारण तो वटवृक्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी लावलेला आहे. आणि तो मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्या ऐतिहासिक ठिकाणी मी आता आलेलो आहे आणि ऐतिहासिक ठिकाण यासाठी कारण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडे वटवृक्ष उभारलेला होता आणि तो वटवृक्ष अजूनही आहे. सो सगळ्यात पहिले तर महाराजांच्या मूर्तीचं आपण दर्शन घेऊया आणि दर्शन घेण्यासाठी या व्हिडिओची सुरुवातच म्हणजे इथून केली गेली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक नंबर मूर्ती आहे, गावाच्या बरोबर वेशीवरच ही मूर्ती आहे आणि ही मूर्ती जी उभारलेली आहे ती नामदार नारायण राणे साहेबांनी ही उभारली. आणि विशेष म्हणजे नारायण राणे साहेब आहेत त्यांचं जे मूळ गाव आहे ते हेच गाव आहे कांदळगाव, आणि ते या गावामध्ये बऱ्याच वेळा येत असतात आणि त्यांनीच ही मूर्ती सुद्धा उभारलेली आहे. सो जय महाराष्ट्र. चला सुरुवात करूया आपण मग. आणि मागे जो तुम्हाला हा वटवृक्ष दिसतोय, हा जो वटवृक्ष आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेला होता. तर कांदळगावचं जे ग्रामदैवत आहे रामेश्वरचं मंदिर आहे, श्री रामेश्वर देवालय असं या मंदिराचं नाव आहे. तर श्री रामेश्वर देवालयामध्ये आपण मूर्तीचे दर्शन घेऊया. तर या गावचं जे कुळ दैवत आहे रामेश्वर, श्री रामेश्वर हे मंदिर आहे आणि या मंदिराची माहिती आपण इथून घेणारच आहोत. तर कांदळगावच्या ग्रामदैवताच्या मंदिरात म्हणजे श्री रामेश्वरांचं हे मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. आणि त्या मंदिराबद्दलच माहिती घेण्यासाठी तिथे एक काका भेटले आणि काकांनाच आपण या मंदिराबद्दलच्या माहितीविषयी विचारूया. काका, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव हेमंत गोपाळ राणे.
हेमंत राणे सरांचं नाव आहे. आणि तुम्ही इकडे काम करता?
हो, इथे लिपिक म्हणून काम करतो.
अच्छा, लिपिक म्हणून काम करता. तर या मंदिराची काही स्टोरी आहे, म्हणजे इतिहास वगैरे काय आहे?
हो आहे.
सांगा ना.
हे इथे पूर्वी एक ब्राह्मणाचं कुटुंब राहत होतं.
हम्म.
त्याची गुरे होती. ती गुरे एक गाय दूध द्यायची, पण ती त्याला द्यायची नाही. ते इथे कांद्याची झुडपं होती ना, त्या येऊन पाना सोडायची. म्हणून ते ब्राह्मणाने तिथे झुडपे साफ करून खोदून पाहिलं तर शिवलिंग मिळालं. त्याची त्याने तिथेच स्थापना केली आणि तो पूजा अर्चा रोज करायचा.
हम्म.
अशी बरेच वर्ष गेली. त्याच्यानंतर शिवाजी महाराज सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी आले होते.
हम्म.
त्यावेळी ते किल्ल्याचं ते पाव्याचं हे बांधकाम टिकत नव्हतं.
अच्छा.
हां, त्यावेळी रामेश्वराने त्यांना दृष्टांत दिला, मला पूर्ण पहिला निवारा कर आणि नंतर तू तुझं किल्ल्याचं बांधकाम पुढे चालू ठेव.
हम्म.
त्याप्रमाणे महाराजांनी हा एक किल्ला घुमटी आतली छोटी बांधली आणि निवारा केला आणि पूजा अर्चा करून ते किल्ला बांधायला गेले. त्यावेळी रामेश्वराने शिवाजी महाराजांनी वचन दिलं, मी दर 3 वर्षांनी तुला भेटायला येईन.
अच्छा, महाराजांना भेटायला गेले.
हां, 1664 साली.
अच्छा, म्हणजे मगाशी मी सांगत होतो महाराजांना कोणीतरी सांगितलं, पण ऍक्च्युली रामेश्वरांनीच महाराजांना दृष्टांत करून दिलेला होता की असं असं तू इकडे येऊन पूजा अर्चना कर. आणि मग महाराजांना एक वचन सुद्धा दिलं त्यांनी की 3 वर्षांनी भेटेल तुम्हाला.
हो.
क्या बात आहे. म्हणजे हा इतिहास ना खूपच जुना आहे. आणि कधीपासूनचं हे मंदिर आहे? म्हणजे इकडे शिवलिंग आहे म्हणजे आतमध्ये ना?
हो.
क्या बात आहे. खूप भारी स्टोरी आहे या मंदिराची. आणि कधी तुम्ही आलात ना, मालवणपासून 7 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे कांदळगाव, नक्की इकडे येऊन ना भेट द्या. Thank you so much काका.
हो.
कांदळगाव या गावामध्ये आल्यानंतर मला समजलं की इथं ना आंब्याचे पण खूप बाग आहेत. म्हणजे कोकण म्हटलं की आंबा हा आलाच. हापूस आंबा जो आपल्या पूर्ण भारतभर मिळतो, त्याच्यामध्ये देवगड आणि खास करून सिंधुदुर्गातला जो हापूस आहे तो खूप फेमस आहे. आणि आताचा जो सीझन आहे हा या झाडांना ना मोहर लागलेला आहे, म्हणजे छोटे छोटे आंबे पण याच्यामध्ये दिसत आहेत. अजून काही महिन्यानंतर हे आंबे पिकतील आणि मार्केटमध्ये येतील. पण या बागायताचे म्हणजे या बागेचे जे मालक आहेत ते सर आपल्यासोबत आहेत आणि सरांसोबत आपण अजून खूप काही गप्पा मारणार आहोत नंतर सुद्धा. पण सुरुवातीला ना ते आपल्याला डायरेक्ट त्यांच्या बागेत घेऊन आले. तर सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव उमेश दिनकर कोदे, मुक्काम पोस्ट कांदळगाव, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
क्या बात आहे. आणि तुमची ही जी बाग आहे, किती टोटल तुमची झाडं आहेत इथं?
साधारण संपूर्ण बाग 6-7 एकरमध्ये आहे. 350 पेक्षा जास्त झाडं आहेत त्याच्यात.
350 पेक्षा जास्त आंब्याची झाडं आहेत. आणि हे म्हणजे वर्षभर याच्याकडे लक्ष द्यावं लागतं पूर्णपणे?
हा, पूर्णपणे वर्षभर. जशी आपण मुलं बाळं सांभाळतो, पोरगी सांभाळतो घरात छोटी, तशी यांची जतन करावी लागते वर्षभर, तेव्हा ती फळ देणार.
या ज्या मॅम आहेत, पुढे या ना जरा. आप थोड़ा आगे. नाम क्या है आपका?
इंदिरा.
इंदिरा, आप कहाँ से? नेपाल से?
हाँ, नेपाल से हूँ.
तर नेपाळचे काही इथं कामगार आहेत जे खास करून इकडच्या ज्या बागा आहेत त्यांची राखण करण्यासाठी, म्हणजे आपल्याकडे जे गोरखा प्रथा आहे ना, ते गावाचं रक्षण करतात, त्याप्रमाणे याच गावामध्ये या बागायताचं रक्षण करण्यासाठी इकडे नेपाळहून लोक आलेले आहेत. आणि इंदिरा हे यांचं नाव आहे. तो इंदिरा जी, आप यहाँ पे कब से काम कर रही है?
दिसंबर से पहले से काम कर रहे हैं हम. ये एक महीने होने वाला है.
एक मंथ होने वाला है.
हाँ जी.
और मतलब रात भर आप यही पहरा देते हो?
नहीं, सुबह 6 बजे आते हैं.
हाँ?
छोटा पौधे में पानी डालता है. आप उसका दोनों हस्बैंड वाइफ है.
अच्छा,
अभी हस्बैंड खाना खाने गए. सुबह में पानी डालते, साफ सफाई करते बाग के.
अच्छा, और आपको यहाँ पे कोकण में आके अच्छा लगता है? मतलब आपके यहाँ तो पूरे पहाड़ वहाड़ है, हिमालय है, यहाँ पे अलग माहौल है थोड़ा कोकण का. कैसे लगा आपको यहाँ पे आके?
अच्छा लगा, अच्छा है इधर भी.
यहाँ के लोग कैसे लगे आपको महाराष्ट्र के?
अच्छे है इधर के लोग भी, सब मिलजुल के रहते हैं.
और आपने कुछ मराठी वराठी सीखी?
नहीं, ज्यादा नहीं, थोड़ा बहुत आता है.
क्या आता है आपको मराठी, क्या आता है?
जैसे आप लोग बात करते हैं तो समझ आता है, जैसे रिटर्न में बोलने को नहीं आता आपके साथ बात करने.
लेकिन ऐसा कोई एक तो वर्ड होगा जो आपने सीखा होगा मराठी में.
ऐसा तो नहीं.
सो मैं एक बार मैं आपको बोलता हूँ, वो आप रिपीट कर देगी? मैं आपको बोलूंगा वो तो आप बोल सकती है.
देखते हैं.
जय महाराष्ट्र बोलो.
जय महाराष्ट्र.
क्या बात आहे. म्हणजे एका नेपाळचे जे व्यक्ती आहेत, जे आउट ऑफ इंडिया दुसऱ्या कंट्रीचे, त्यांच्याकडून आपण जय महाराष्ट्र म्हणून घेतलाय. अजून काय पाहिजे? आपला महाराष्ट्र इतका भारी आहे आणि तोच महाराष्ट्र आपण आता एक्सप्लोअर करतोय. अजून थोडी बागेची पण आपण माहिती घेणार आहोत. थोडं फेरफटका मारूया आणि मजा करूया. तर मग चला. तर इथं एक आणि एक नवीन गोष्टी उलगडत आहेत. म्हणजे मगाशी मी तुम्हाला शिवकालीन एक वटवृक्ष दाखवलं, त्याचप्रमाणे एक मस्त मंदिर पण दाखवलं रामेश्वराचं. त्याचप्रमाणे आता जिथं मी उभा आहे ही जी प्लेस आहे ना, ही पण खूप ऐतिहासिक आहे. म्हणजे ही घाटी आहे. घाटी, घाटी याचा अर्थ कोकणामध्ये असा असतो की हा जुना रस्ता आहे. आता मी गाडीवर येत होतो, काका मला त्यांच्या बागेमध्ये टूर करत होते आणि येताना इतका ऑफ रोड म्हणजे ऑफ रोड होता की बाईक चालवताना आता पडतोय मग पडतोय असं वाटायचं, पण त्यांना खूप चांगली सवय होती. त्यांच्या मागे मागे आम्ही आमच्या गाड्या घेऊन आलो. पण हा जो रस्ता आहे, हा रस्ता छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये बनवलेला रस्ता आहे. म्हणजे इथे जे चिरे दिसत आहेत हे दगडाचे चिरे आहेत, हे असं कट करून त्या काळात ठेवलेले आहेत आणि तो रस्ता अजूनही आहे. म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्यावरून त्यावेळी घोड्यावर त्यांचं जे सैन्य होतं ते इथून जायचं आणि पुढे मसुरे नावाचं गाव आहे, तिथे एक त्यांचा गड आहे आणि त्या भरतगड आहे, हा भरतगड नावाचा एक गड आहे.
भरतगड, भरत.
आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावरून भरतगडला जाण्याचा हा जो मार्ग होता हा शिवकालीन घाटी असं म्हणतात त्याला, आणि त्या काळात बांधलेला हा रोड आणि अजून पण चांगल्या अवस्थेत आहे. नाहीतर आपले रोड जे आपण बांधतो आत्ताचे, जे दर 6 महिन्याला खराब होतात, पण हे कमाल आहे.
सिमेंट नाही, काही एक नाही याच्यात.
सिमेंट नाही, काहीच नाही याच्यामध्ये, फक्त लावलेले आहेत, फिटिंग केली आहे.
काहीच नाही आहे, फक्त फिटिंग केलेली आहे.
म्हणजे फक्त फिटिंग करून इतक्या वर्षांतर कितीतरी पाऊस ऊन वारा यांनी पाहिलंय, पण अजूनही मजबूत आहे.
4-5 फूट रुंदीचे लांबीचे आहेत दगड.
4-5 फूट लांबीचे दगड आहेत म्हणे. म्हणजे सॅल्यूट आहे महाराजांच्या व्हिजनला, त्यांच्या कामाला, आणि म्हणूनच ते महाराज होते. खतरनाक आहे. तर ही घाटी आता मी चढणार आहे. याला शिवकालीन बाण घाटी असं म्हणतात, कारण ही बाणासारखी सरळ आहे आणि त्या काळात बाणासारखी सरळ ते घोड्यावरून असं जायचे सगळे आपले मराठे आणि मावळे. मला आता चढताना मात्र खूप दम लागतोय, कारण आत्ताची आपली पिढी जी व्यायाम करत नाही, काही नाही करत, थोडंसं पोट मला आलेलं आहे. पण बघू जरा आपण प्रॅक्टिस करू, चढायला येतं का आपल्याला.
मस्त आहे, पण वातावरण एक नंबर आहे. सध्या मी या गावातल्या जिल्हा परिषद शाळेच्या समोर आलोय आणि ही शाळा आहे, हे शाळेचं प्रवेशद्वार आहे आणि या शाळेची स्थापना 1871 मध्ये झाली, म्हणजे खूप जुनी शाळा आहे. 1 जून 1871 साली या शाळेची स्थापना झाली आणि ही शाळा जी आहे ही चौथीपर्यंत आहे, प्राथमिक शाळा आहे. आधी म्हणजे सातवीपर्यंत शाळा होती, पण सातवीपर्यंतचे वर्ग बंद करून फक्त आता चौथीपर्यंत ही शाळा सध्या चालू आहे. आणि इथल्या लोकांशी मी संवाद साधला त्यावेळी समजलं की या शाळेची जी पटसंख्या आहे ती जवळपास एका वर्गामध्ये 28-30 मुलं आहेत आणि आधी खूप मुलं असायची म्हणे, पण आता कमी झाली आहेत. तर या पंचक्रोशीमधली ही जिल्हा परिषदेची सगळ्यात मोठी शाळा आहे ज्याच्यामध्ये 28-30 मुलं आहेत. आमच्या शाळेमध्ये आम्ही शाळेत असताना जवळपास 80-80, 90-90 विद्यार्थी असायचे, पण आत्ताची जरा परिस्थिती शाळेची वेगळी आहे. पण या गावामध्ये अजूनही जी मुलं आहेत ही जिल्हा परिषद शाळेमध्ये चौथीपर्यंत शिकतात आणि नंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी जवळच्या शहरामध्ये, म्हणजे मालवणमध्ये किंवा ओझर नावाची इथे एक माध्यमिक शाळा आहे, तिकडे ही मुलं जात आहेत. तर आता शाळामध्ये सुरू आहे, त्याच्यामुळे मी आतमध्ये जाऊ शकत नाही आहे, पण बाहेरून मला दाखवावीशी वाटली, त्याच्यामुळे ही शाळेचं दर्शन आपण घेऊ शकता. अशी ही शाळेची इमारत आहे. जिल्हा परिषदच्या शाळेसमोर मी आता शूट करत होतो आणि तिकडून दोन मुलांना मला चालत येताना दिसली. आणि ॲक्च्युली ही जी मुलं आहेत ना, ही 10वीच्या वर्गातली मुलं आहेत. फेब्रुवारीमध्ये असते का तुमची एक्झाम की मार्च?
21 फेब्रुवारी.
21 फेब्रुवारीला. आणि कसा चालू आहे मग अभ्यास?
चांगला.
आज कुठला पेपर होता सांग मला?
भूमिती.
भूमिती होता. भूमिती, मग पायथागोरसचा प्रमेय.
हम्म.
काय आहे पायथागोरसचा प्रमेय?
काटकोन त्रिकोण.
अच्छा, तिला माहिती आहे. तुझं नाव सांग मला, काय आहे तुझं नाव?
संचिता परब.
एक मिनिट, मी इथे येतो. संचिता परब हिचं नाव आहे आणि आज भूमितीचा पेपर होता, तर तिला आपण विचारूया की पायथागोरसचा प्रमेय सांग मला काय आहे.
काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो.
एक नंबर, म्हणजे एक नंबर सांगितला तिने प्रमेय. आज आला होता पेपरमध्ये प्रमेय?
नाही.
कुठला प्रमेय आला होता आज?
कोन दुभाजक प्रमेय.
कोन दुभाजक प्रमेय. तू लिहिलाय का रे?
नाही.
नाही लिहिला. <laughs> कसा गेला तुला पेपर आजचा?
चांगला होता.
चांगला होता. तुला कसा गेलाय? मोस्टली आपण नेहमी बघतो की महाराष्ट्रामध्ये मुलींची संख्या 10वीमध्ये जास्त मार्क पडण्यामध्ये अग्रेसर असते आणि सिंधुदुर्ग जिल्हा नेहमी टॉपला असतो. आणि ही मुलं ना इतकी मेहनत करतात की चालत जातात आणि शिक्षण घेतात, त्यांना बघूनच खूप भारी वाटतं. नाहीतर आपल्या शहरातली जी मुलं आहेत त्यांना गाडी न्यायला येते, घरात जातात. सॅल्यूट तुम्हाला यार, मस्त. तुम्हाला ऑल the best तुमच्या पुढच्या परीक्षेसाठी. अजून एक लय भारी गोष्ट मला सापडली आहे आणि या गावातील ग्रामस्थांनी स्वखर्चाने एक गोष्ट इथं तयार केली आहे. म्हणजे पाणी जो प्रश्न आहे तो पाणी प्रश्न त्यांनी दूर केलाय. म्हणजे इथं समुद्र तर जवळ आहेच, पण पिण्याचं जे पाणी आहे ते मोस्टली इकडे विहिरीचं पाणी वापरलं जातं आणि त्या पाण्याचा टंचाई जो आहे तो प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या गावातल्या लोकांनी ना एक जबरदस्त युक्ती त्यांनी लढवली आहे. आणि हीच युक्ती काय आहे, आपण ना गावचे सरपंच मला अनायसे मिळाले इथं, तर त्यांना आपण विचारूया की नक्की काय वर्क आहे हे. तर सर, हे गावचे सरपंच आहेत. सर, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार, मी रणजित नारायण परब, सरपंच, ग्रामपंचायत कांदळगाव.
तर सर, ही जी संकल्पना आहे, म्हणजे ही कल्पना पूर्णच केली लोकांनी, नक्की काय आहे ही कल्पना?
याचा मेन उद्देश म्हणजे गणपती विसर्जनाला ह्या तीन प्रवाह एकत्र येतात आणि याची धूप होऊन पूर्ण असं म्हणजे पाणी वाहून जायचं. तर येथील ग्रामस्थ राणे म्हणून आहेत, त्यांनी एक आपल्या मनाने पूर्ण वाडी एकत्र येऊन एक बंधारा त्यांनी स्वखर्चाने घातलेला आहे. त्याचा डबल उद्देश म्हणजे एकतर त्यांना गणेश विसर्जनाच्या वेळी मुबलक पाणी मिळतं आणि दुसरी गोष्ट हे बंधाऱ्यामुळे पाणी अडून राहतं आणि जी गावाला पाणी टंचाई आहे, जी भेडसावत होती, ती त्या ग्रामस्थांनी ह्या बंधाऱ्याच्या माध्यमातून गावची थोडक्यात तहानच भागवलेली आहे. त्याच्यामुळे गावात पाणी टंचाई जेवढ्या प्रमाणात होती त्या प्रमाणात होत नाही. आता मुबलक पाणी उपलब्ध असते.
आता पाणी टंचाई म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोकणामध्ये पाऊस तर खूप पडतो, मग पाणी टंचाई कशी? तर ॲक्च्युली काय आहे की हे पाणी सगळं इथं साठवून ठेवलं आहे, ज्याच्यामुळं हे पाणी इथे पाझरतं आणि यांच्या गावामध्ये जितक्या विहिरी आहेत त्या विहिरीला पाणी ॲटोमॅटिकली पाझरून पाणी 24 तास 12 महिने त्यांना पाणी राहतं. आणि पाण्याची टेस्ट केली आहे राव इथली, एक नंबर पाणी आहे. कुठलं काय पाणी ते बिसलरी बिसलरी, एक नंबर पाणी आहे. आणि म्हणून इथली माणसं पण या पाण्यासारखी गोड आहेत. तर thank you so much sir.
धन्यवाद.
आणि तुमचं गाव खूप भारी आहे, मला खूप मजा आली तुमचं गाव एक्सप्लोअर करून.
या, नक्की या.
कांदळगावमधली जी लोकं आहेत ना ती एक नंबर वाटली मला. आणि फिरताना खूप साऱ्या गोष्टी मी इथं पाहिलेल्या आहेत. पण आता ज्यांना आपण भेटतोय ना, ते जे सर आहेत, उमेश सर आहेत, आणि त्यांना ना या गावची इत्थंभूत माहिती आहे, कारण त्यांनी ना या गावावर एक डायरेक्ट पुस्तकच लिहिलं आहे. त्याच्यामुळे यांच्यापेक्षा आपल्याला माहिती देणारा दुसरा माणूस दुसरा आपल्याला सापडणं अशक्य आहे. म्हणजे यांच्याकडून आपण डिटेल माहिती घेणार आहोत. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव उमेश दिनकर कोदे.
अच्छा, आणि तुम्ही किती वर्षापासून इथं राहताय? म्हणजे जन्म तुमचा इथलाच आहे?
माझा जन्म इथला, 65 सालचा जन्म आहे माझा. 65 सालचा. आता मी साधारण 60 वय आहे माझं.
अच्छा, 60 वय आहे सरांचं आणि 1965ला त्यांचा जन्म झालाय. आणि त्यावेळचं गाव आणि आत्ताचं गाव आता खूप फरक झालाय की आहेत गोष्टी तशाच?
नाही, खूप फरक झाला आहे आता. पूर्वीचं गाव वेगळं होतं, दळणवळणाच्या सोयी वेगळ्या होत्या, शेतीवाडी वेगळी होती, सर्व काही वेगळं होतं. तरी पण माणसांचा स्वभाव तसाच आहे, पूर्वीसारखाच. हां.
एक गोष्ट त्यांनी एकदम जबरदस्त सांगितली की माणसांचा स्वभाव मात्र तसाच आहे. गाव जरी बदललं असेल ना तरी माणसांचा स्वभाव मात्र तसा आहे. आणि विशेषतः अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोकणातली माणसं यासाठीच फेमस आहेत. म्हणजे काही झालं इथली माणसं मात्र खूप गोड आहेत. आणि सरांच्या एका वाक्यातून त्यांनी मला इम्प्रेस केलं डायरेक्ट. इथली माणसं ना खरंच लय भारी आहेत. मगाशी काका मी इथं आलो ना त्यावेळी तुम्ही रेडिओ ऐकत होता. फिलिप्सचा रेडिओ दिसतो तिकडे, दाखवू शकतो तो.
हां.
रेडिओ कधीपासून ऐकता तुम्ही?
मी रेडिओ 1977 सालापासून ऐकतो.
इकडे काय मग आकाशवाणीचं केंद्र आहे?
नाही, इकडे आकाशवाणी नाही, मुंबई आकाशवाणी असायचं. आकाशवाणी मुंबई, त्याच्यावरचे कार्यक्रम. त्याच्यानंतर साधारण 80च्या दरम्यान रत्नागिरी केंद्र झालं, आकाशवाणी रत्नागिरी. आणि हल्ली 10 वर्षापूर्वी आमचं ओरोस केंद्र आलं. पण आता रेडिओ दुर्मिळ. मला वाटतं तालुक्यात कोणाकडे रेडिओ नसेल, पण माझ्याकडे शाबूत आहे. मी रेडिओचा लय फॅन आहे. माझा TV होता, पण तो TV मी फक्त क्रिकेट मॅच बघायचो, पण रेडिओ कायम विविध भारती, आकाशवाणी मुंबई. पूर्वी मी सिलोन लावायचो.
अच्छा.
सिलोन, आता सिलोनवर कार्यक्रम लागत नाही, ते काय खेचत नाही. सिलोन, बिनाका गीतमाला ऐकायचो. BBC लंडनच्या सकाळच्या बातम्या ऐकायचो.
क्या बात.
पुऱ्या जगाची बातमी BBC London.
कधी प्रायव्हेट चॅनल्स ऐकले? रेडिओ मिरची, रेडिओ सिटी असं काही?
नाही, नाही ऐकलं.
इकडे तर नाहीये. मी स्वतः रेडिओमध्ये काम करणारा माणूस आहे, मी रेडिओवर बोलणारा माणूस आहे. आता मी जर तुम्ही कधी कोल्हापूर किंवा तिकडल्या भागात असता तर कदाचित माझा आवाज तुम्ही ऐकू शकला असता. पण मला खूप भारी वाटलं की तुम्ही रेडिओचे इतके मोठे फॅन आहात आणि ते पण कोकणामध्ये रेडिओ ते ऐकत होते आणि खूप भारी वाटलं मला.
आता मी फॅन होतो, येशुदासची गाणी लागली होती, पण तुमच्या विनंतीवरून मी ते बंद केलं.
अच्छा. अच्छा. मी सॉरी,
माझे कान तिकडे होते. येशुदासचा जन्मदिन आहे त्याचा.
अच्छा.
येशुदास प्रसिद्ध गायक तिकडे दक्षिणेकडला येशुदास, त्याचाच हे आहे, त्याच्या निमित्त आता कार्यक्रम, त्याची गाणी होती ती ऐकत होतो.
क्या बात आहे, म्हणजे
मग तुमच्या विनंतीवरून मी बंद केलं.
ठीक आहे, सॉरी, मी यांना खंड पाडला. येशुदासची गाणी सर ऐकत होते. एक नंबर वाटलं काका तुमच्याशी बोलून आणि तुमचं जे गाव आहे त्या गावाबद्दल तुम्ही इत्थंभूत माहिती मला दिली आहे. थोडं मी फिरणार पण आहे तुमचं गाव, थोडं शूट पण करणार आहे. तर बघू मग पुढे अजून काही गोष्टी इथे आहेत त्या आपण एक्सप्लोर करू. Thank you so much काका. आणि तुमच्यासाठी मी एक गिफ्ट आणलंय. हे तुमच्यासाठी साताऱ्याचे खास कंदी पेढे आहेत, क्षीरसागर यांचे हे कंदी पेढे आहेत आणि ते तुमच्यासाठी गिफ्ट आहे. आणि अजून एक गिफ्ट तुमच्यासाठी आहे.
आभारी.
अजून एक गिफ्ट आहे, हे स्किन प्रोडक्ट आहेत. डॉक्टर वर्षा तलवारे मॅम आहेत, ज्या स्किन स्पेशलिस्ट आहेत. त्यांचं इकडेच मालवणमध्ये त्यांचा हॉस्पिटल आहे आणि ते स्किनचे डॉक्टर आहेत. त्यांच्याकडे हा व्हाईटवाला जो साबण आहे तो स्किनसाठी आहे आणि हा जो ब्लॅकवाला साबण आहे तो केसांसाठी आहे. तर हे सुद्धा त्यांच्याकडून गिफ्ट आहे. हे आपले गिफ्ट पार्टनर आहेत. Thank you so much sir, तुम्ही खूप माहिती चांगली दिली. मगाशी जाताना मी तुम्हाला एक शिवकालीन घाटी दाखवली होती आणि आता वापस मालवणकडे जाताना मला अजून एक घाटी मिळाली आणि ती घाटी जी आहे ही पांडवकालीन घाटी असं म्हणतात. म्हणजे ही अशी घाटी, याचे थोडे अवशेष थोडेफार मुजत चाललेत, ती अजून चांगल्या म्हणजे स्थितीमध्ये होती. याच घाटीमध्ये ना इथं एक मूर्ती स्वरूपात एक दगड आहे आणि त्या दगडामध्ये मूर्ती आहे आणि ही मूर्ती म्हणजे बजरंग बलींची, हनुमानांची ही मूर्ती आहे आणि इकडेही आहे त्याच अवस्थेमध्ये आहे. इथे लोक याची पूजा करतात आणि अजूनही या झाडामध्ये ही मूर्ती या दगडामध्ये आहे. तर याला काय म्हणतात सर?
मारुतीची घाटी सुद्धा असं म्हणतात, म्हणजे मारुतीची घाटी म्हणजेच पांडवकालीन घाटी. कांदळगावातून ज्यावेळी तुम्ही मालवणकडे यायला निघता त्या रोडवरच ना उजव्या बाजूला एक ओझर नावाचा इथं मठ आहे. तर हा जो मठ आहे तो ब्रह्मानंद स्वामींचा मठ आहे आणि इकडे आतमध्ये त्यांची मूर्ती वगैरे आहे ब्रह्मानंद स्वामींची. असा हा डोंगर पोखरूनच केलेला हा मठ आहे. इकडे हे पाणी सुद्धा आहे, जे पाणी खूप स्वच्छ दिसतंय, म्हणजे त्या पाण्यातून डायरेक्ट मासे वगैरे आतमध्ये दिसतात. या ठिकाणी ना एक भुयार आहे, भुयार म्हणजे सुरंग. ही जी सुरंग दिसते ना इथे आतमध्ये आहे. असं म्हणतात की ही जी भुयार आहे, हा जो रस्ता आहे हा समुद्राखालून हा जाऊन डायरेक्ट कुठे निघतो? सिंधुदुर्ग किल्ल्यावर निघतो. म्हणजे असं म्हणतात आधी लोक जायचे याच्यामध्ये, या भुयारातून डायरेक्ट समुद्राखालून सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायचे. तर अशा काही गोष्टींना या ओझर नावाचं हे ठिकाण आहे जे कांदळगावापासून अगदी जवळच आहे. आणि इथलं पाणी खूप फेमस आहे का लारा?
हो.
म्हणजे कुठं कुठं भेटतं ते पाणी?
झऱ्यातून आले.
अच्छा, हे झऱ्यातून आणलेलं पाणी डायरेक्ट पितात. ॲक्च्युली इकडे झरा आहे छोटासा आणि ते झऱ्यातून पाणी एकदम फ्रेश पाणी, जे जमिनीतलं पाणी आहे ते आता येतंय आणि हे without any contaminated water, pure शुद्ध पाणी जे आता मी प्यायला चाललो. पूर्ण ट्रान्सपरंट पाणी आहे, आतलं सगळं दिसतंय, काहीच त्याच्यामध्ये दिसत नाही इम्प्युरिटी. सो मी ट्राय करतोय, बघूया. खूप भारी, क्लास. पहिल्यांदाच असं काहीतरी ट्राय केलं, मस्त आहे. तू पण ट्राय करू शकतो मंदार. आजच्या व्लॉगमध्ये आपण मुक्काम पोस्ट कांदळगाव हे गाव पूर्णपणे एक्सप्लोअर केलेलं आहे आणि आता मी मालवणकडे परत निघतोय. Bulletwala जे आपलं चॅनल आहे, दोन्ही बुलेट माझ्यासमोर आहेत. माझी स्वतःची ही बुलेट आहे आणि ही माझ्या मित्राची लाराची बुलेट आहे, जो मालवणचा आहे, ज्यांना आज मला खूप मदत केली पूर्ण कांदळगाव एक्सप्लोअर करायला. तर thank you so much Lara. तर Bulletwala channel जे आहे माझं ते नक्की सबस्क्राईब करा आणि RJ अक्की हे जे माझं इंस्टाग्राम पेज आहे त्यालासुद्धा फॉलो करा. प्लसमध्ये पुढचं जे आपलं गाव असणार आहे ते कोकणामधलंच असणार आहे आणि ते पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे चॅनल नक्की सबस्क्राईब करायला लागणार आहे. So stay tune. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bharat. Thank you so much.